मंडळी, दोन पांढरी फुलं झाडं आहेत जी आपल्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणू शकतात. कोणती आहेत ती फुलं झाडं? मोगरा आणि निशिगंध. ही दोन फुलं झाडं अशी आहेत जी आपल्यासाठी लाभदायक ठरतात आणि म्हणून ती गॅलरीत, अंगणात, गच्चीवर जिथे कुठे तुम्हाला लावता येतील ती तुम्ही नक्की लावावीत. पण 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 या दोन फुलं झाडांमध्ये असं काय विशेष आणि काय लाभ ही झाडं ज्यांच्याकडे असतात त्यांना होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सगळ्यात आधी बोलूया मोगऱ्याबद्दल आणि मग बोलूया निशिगंधाबद्दल. पांढरा शुभ्र मोगरा आणि त्याचा धुंद करणारा सुगंध. मोगऱ्याचं हे रोप जर तुम्ही तुमच्या अंगणात, गच्चीवर, गॅलरीत कुठेही लावलं तरीसुद्धा सकारात्मक ऊर्जा हे रोप तुमच्या घरामध्ये वाढवतं. खास करून तुम्हाला लावायचं असेल तर मोगऱ्याचं हे रोप ईशान्य दिशेला, म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्या मधला जो कोपरा आहे त्याला ईशान्य कोपरा म्हणतात. या ईशान्य कोपऱ्यात तुम्ही लावू शकता किंवा पूर्व दिशेला सुद्धा तुम्ही लावू शकता, त्यामुळे अधिक लाभ होतो. याचा सुगंध मनाला शांती देतो, त्यामुळे घरातला तणाव कमी होतो. तुम्ही जर तुमच्या दरवाजाच्या समोर मोगरा लावला असेल तर अनिष्ट शक्ती घरात, नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. घरात सकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे आपोआपच घरातल्यांच्या मनात सकारात्मक विचार येतात आणि त्यांच्याकडनं सकारात्मक गोष्टी घडतात आणि मग त्यांची प्रगती व्हायला वेळ लागत नाही. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर विचार केला तर मोगरा हा चंद्रग्रहाशी संबंधित आहे. चंद्राला मनाचा कारक मानला जातो आणि म्हणूनच मोगऱ्याचा सुगंध मनशांती देतो. म्हणून तर जर तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्थिर असाल, तुम्हाला शांत झोप लागत नाहीये किंवा मनात सतत नकारात्मक विचार येत आहेत, कुठली ना कुठली तरी चिंता सतावतीये, सतत चिडचिड होतीये, तर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये मोगऱ्याचं रोप नक्की लावा, कारण त्यामुळे सकारात्मक प्रभाव वाढतो आणि मनातली चिंता दूर होते, मनाला स्थिरता येते, मनाला शांती मिळायला मदत होते. इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे पांढरं फूल तुम्ही सोमवारच्या दिवशी महादेवांना अर्पण केलं तरीसुद्धा तुम्हाला मानसिक अस्थिरता जी आहे ती कमी झालेली बघायला मिळेल. आणि याचा ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने विचार केला तर चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्र खराब असेल कुंडलीत तर मानसिक अस्थिरता, मन कमकुवत असणं, सतत कशाची तरी भीती वाटणं, चिडचिड होणं, निर्णय न घेता येणं यासारख्या गोष्टी अनुभवायला येतात. आणि म्हणून महादेवांची उपासना करायला सांगितली जाते, कारण चंद्राला महादेवांनी साक्षात त्यांच्या जटेमध्ये धारण केलेलं आहे. महादेवांना पांढरी फुलं आवडतात, पांढरा रंग हा चंद्राचाही मानला जातो आणि म्हणून मोगऱ्याचं फूल दर सोमवारी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलं तर मानसिक अस्थिरता कमी होते. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने फायदे पाहिले, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहिले, आता मोगऱ्याचे फायदे आपण आरोग्याच्या दृष्टीने बघूया. मोगऱ्याच्या फुलांपासून तयार होणारं तेल हे तणाव, डिप्रेशन यावर उपयोगी असतं. म्हणूनच तर बऱ्याच ठिकाणी जिथे ब्युटी पार्लर्स आहेत किंवा स्पा ट्रीटमेंट केल्या जातात अशा ठिकाणी मोगऱ्याचा सुगंध दरवळत राहील असं पाहिलं जातं. खास करून यासाठी मोगऱ्याचं रूम फ्रेशनर वापरलं जातं, कारण त्यामुळे मन शांत होतं.
पण तुम्ही जर तुमच्या अंगणात झाडच लावलं तर मोगऱ्याच्या फुलांच्या सुगंधाने नक्कीच तुमच्या मनाला शांती मिळेल. त्याचबरोबर झोपेचा त्रास तुम्हाला असेल तर मोगऱ्याचा सुगंध झोपेसाठी सुद्धा लाभदायक ठरतो. अँटीसेप्टिक गुणधर्म याच्यामध्ये असतात, त्यामुळे मोगऱ्याचं फूल हे त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर ठरतं. म्हणूनच अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये मोगऱ्याचं फूलही वापरलं जातं. पण मोगऱ्याच्या फुलांचा कुठलाही आरोग्याच्या दृष्टीने लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी मात्र तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच कुठलाही उपाय करावा. कारण तुमची समस्या काय आहे, कितपत गंभीर आहे यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे. म्हणून तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक. हो, पण तुम्ही हे करू शकता की झोपण्यापूर्वी मोगऱ्याचं अत्तर तुमच्या खोलीमध्ये किंवा मोगऱ्याची सुगंधित उदबत्ती तुमच्या घरामध्ये तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे मानसिक शांततेचा लाभ होईल. आणि जर तुम्हाला जास्त नैसर्गिक अनुभव घ्यायचा असेल तर मोगऱ्याची फुलंच तुम्ही तुमच्या झोपण्याच्या खोलीमध्ये ठेवू शकता, ज्याचा सुगंध दरवळत राहील आणि तुमचं मन शांत होईल. आता वळूया निशिगंधाकडे. मोगऱ्यासारखंच निशिगंधाचं फूलसुद्धा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्र काय सांगतं तर निशिगंधाचं फूल हे घरात प्रेम निर्माण करतं. निशिगंधाचं फूल लावायचं असेल तर ते पश्चिम दिशेला किंवा नैऋत्य दिशेला लावावं, त्यामुळे घरात वादविवाद कमी होतात. तुमच्या घरात खूप वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर तुम्ही निशिगंधाचं रोप लावून बघू शकता. हे झाड तुम्ही तुमच्या घराच्या बागेत, बाल्कनीत किंवा गच्चीवर असं कुठेही जरी लावलं तरी वातावरणात एक आल्हाददायकपणा येतो, त्यामुळे वातावरण प्रसन्न होतं. आता जसं मोगऱ्याचं फूल हे चंद्रग्रहाशी संबंधित होतं असं म्हटलं आणि चंद्र हा मनाचा कारक आहे, तसं निशिगंधाचं फूल ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रग्रहाशी संबंधित मानलं जातं. शुक्रग्रह आहे संपत्तीचा, धनाचा, पैशाचा कारक आहे. त्याचबरोबर विवाहाचा सुद्धा कारक आहे, प्रेमसंबंधांचा कारक शुक्रग्रह आहे. म्हणजेच काय, आयुष्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांचा कारक ग्रह शुक्र आहे आणि या शुक्राचं हे फूल आहे निशिगंधाचं फूल. म्हणूनच शुक्रदोष असेल, अर्थात विवाहात अडथळे येत आहेत, विवाह होत नाहीये, विवाह झालाय पण वादविवाद होत आहेत, त्याचबरोबर जर पैसा घरात टिकत नाहीये किंवा पैशाशी संबंधित अडचणी आहेत तर निशिगंधाची फुलं देवाला अर्पण करायला सांगितली जातात शुक्रवारच्या दिवशी खास करून. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. निशिगंधाचा सुगंध मनाला प्रसन्नता देतोच, पण त्याचबरोबर मानसिक थकवा सुद्धा दूर करतो. निशिगंधाच्या तेलाचा वापर ॲरोमाथेरपीत सुद्धा होतो. विशेषतः सांधेदुखी, उच्च रक्तदाब, झोपेचा त्रास यासाठी निशिगंधाचं तेल वापरलं जातं. याचे औषधी उपयोग सुद्धा आहेत. अपचनासारख्या समस्येवर, तणावावर याचे औषधी उपचार सुद्धा केले जातात. शुक्रवारी संध्याकाळी निशिगंधाचं हे फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं तर पैशाची समस्या दूर होते. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात संघर्ष असेल तर निशिगंधाचं फूल नक्कीच देवाला अर्पण करावं किंवा घरामध्ये निशिगंधाचं रोप नक्की लावावं.
फेंगशुईच्या वास्तुशास्त्राप्रमाणे फायदा होतो वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी निशिगंधाच्या रोपाचा. तर मंडळी, थोडक्यात काय, तर मोगरा आणि निशिगंध ही दोन पांढरी फुलं फक्त डोळ्यांनाच आराम देत नाहीत, त्याचबरोबर त्यांचा वास आपल्या मनालाच प्रसन्नता देतो असं नाही, तर वास्तुदोष, ग्रहदोष, मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा ही फुलं चमत्कारिक परिणाम करतात. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात फुलांचा सुगंध नक्की अनुभवायला हवा. त्याचा उपयोग केवळ सौंदर्यासाठी न करता एक उपचार म्हणून केला तर त्याचे फायदे अनेक पटीने वाढू शकतात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मोगरा किंवा निशिगंध तुमच्याकडे यापैकी कुठलं रोप आहे, त्याचबरोबर या रोपाचा तुम्हाला कसा अनुभव आलेला आहे कमेंट करून नक्की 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 सांगा. त्याचबरोबर आणखीन कुठल्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील हेही सांगायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.